मित्रांनो, मुंबईची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये एवढी गर्दी असते की लोकांना आत पाऊल ठेवणे कठीण होते. अशा परिस्थितीत रेल्वे स्थानकावर मिळेल ती ट्रेन पकडण्यासाठी प्रवाशांची धडपड सुरू होते. याचवेळी ठाणे रेल्वे स्थानकावर एक थरारक घटना घडली आहे. ट्रेन पकडण्यासाठी महिला प्रवाशांची धडपड सुरू होती. त्याचवेळी महिला डब्याजवळ एक महिला प्रवासी लोकल ट्रेन पकडत असताना तोल जाऊन ती चक्क ट्रेनखाली अडकली. पुढे काय झालं तर बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, महिला ट्रेनच्या खाली अडकली. इतकी प्रचंड गर्दी झाली होती की त्या महिलेला बाहेर पडणं अवघड झालं होतं. जीव वाचवण्यासाठी ती धडपड करत होती, तर दुसरीकडे प्रवाशांचा आरडाओरडा सुरू होता. यानंतर जे काही घडलं आहे ते फारच चित्तथरारक होतं. या घटनेचा व्हिडिओ स्थानकावर लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे आणि तो सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. मित्रांनो, ठाणे रेल्वे स्थानकावरील या घटनेचा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की महिलाच्या डब्याजवळ प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी ट्रेनमध्ये शिरण्यासाठी अनेक महिला कसोशीने प्रयत्न करत होते, तर दुसरीकडे एक महिला ट्रेनखाली अडकल्याने अनेक महिला तिला बाहेर काढण्यासाठी मदत करत होत्या. ट्रेनखाली अडकलेली महिला जीव वाचवण्यासाठी ओरडत होती, मदतीसाठी किंचाळत होती. यावेळी अनेक महिलांनी पुढे येत तिला कसेबसे खेचून बाहेर काढले आणि सर्वांनी निष्ठेचा श्वास सोडला. ठाणे रेल्वे स्थानकावर महिला प्रवाशांच्या प्रचंड गर्दीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी या परिस्थितीला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित करत तीव्र संताप व्यक्त केला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या परिस्थितीला जबाबदार कोण? आपण कमेंट बॉक्समध्ये कळवू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.